यात्रीगण कृपया ध्यान दें, गाड़ी संख्या 17488 विशाखापट्टनम कडपा तिरुमला एक्सप्रेस वया.
रूळ बदलताना. रूळ बदलताना खडखडाट होणारच. रूळ बदलताना खडखडाट होणारच. कदाचित दिशा चुकली की काय असं वाटेल. वेग फार कमी होईल. पण कधी ना कधी स्थानक येणार, फलाट येणारच. रूळ बदलताना खडखडाट होणारच. किती वेळ चालत राहणार सरळ रेष धरून? किती वेळ चालत राहणार सरळ रेष धरून? डोंगर येणारच मध्ये, तेव्हा जायलाच लागते वळून. नको नको म्हटलं तरी अवघड घाट येणारच. रूळ बदलताना खडखडाट होणारच. वाटेत एकदम अंधार होईल, बोगदा येईल, काहींच्या काळजावर भीतीची गदा येईल. दिवे लावा, अरे थांबू नका दारात, असं म्हणत खिडकीतला काढून घेणार हात. मजेत कोणी गात गाणी शिट्ट्या मारणार, मजेत कोणी गात गाणी शिट्ट्या मारणार, दिवे मालवून हळूच कोणी मिठ्या मारणार. गाडीसुद्धा शिट्ट्या मारत अंधाराला मागे टाकत पुढे पुढे जात राहणार. कारण तिला ठाऊक आहे, उजेडाची वाट येणारच. रूळ बदलताना खडखडाट होणारच. कदाचित दिशा चुकली की काय असं वाटेल. वेग फार कमी होईल. पण कधी ना कधी स्थानक येणार, फलाट येणारच. रूळ बदलताना खडखडाट होणारच.